करीत आहे. मंडळाची कार्यकारिणी अध्यक्ष कुमार. महाराष्ट्र. कधी काळी ही महाराष्ट्राची पावन माती संतांची होती, पराक्रमाची होती, वैभवाची होती. मात्र या मातीवर परकीय सुलतानांच्या घोड्यांच्या टापा खडाडल्या. गुलामगिरी आपले हात पाय पसरू लागली. आसमानात सुलतानांच्या असुरी हास्याचे निनाद घुमू लागले. पराक्रमाची मशाल विझून गेली. पण सह्याद्री मात्र शांतपणे वाट पाहत होता. त्याच्या हृदयात अग्निज्वाला धगधगत होत्या. आणि तो क्षण आलाच, या मराठी मातीच्या भाग्याचा, आनंदाचा, अमृताचा, सुखाचा. या गुदमरलेल्या महाराष्ट्राच्या भूमीत जिजाऊ साहेबांसारख्या तेजस्विनीच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. हाच होता मराठी अस्मितेचा हुंकार. हा हुंकार सह्याद्रीच्या काळजातून फुटला होता. शिवरायांनी केवळ गडकिल्ले नव्हे तर माणसं आणि त्यांची हृदयही जिंकली. स्वराज्य उभं राहिलं. आसमंत व्यापणाऱ्या पराक्रमांनी स्वराज्य लक्ष्मीच्या गळ्यात विजयाच्या माळा घातल्या. गनिमी कावा बहरत होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवप्रताप घडत होता. वीरांच्या रक्तानं वाटा, गडकोट, डोंगरदऱ्या आणि खिंडी पावन होत होत्या. रयतेच्या न्यायासाठी, हक्कासाठी, सुरक्षेसाठी स्वराज्य उभं राहत होतं.
जय यशोदायिनी, जय भवानी. गड्यांनो, आई भवानीचा वरदहस्त पाठीशी आहे म्हणूनच या स्वराज्याच्या भिंती उभ्या राहत आहेत. आपल्या तोफांमधून आणि तलवारीच्या धारेतून प्रत्यक्ष भवानीचा क्रोधच गनिमांवर हल्ला चढवतोय. आम्ही पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेलो असताना टोपीकर इंग्रज सुद्धा आमच्याशी झालेले करार मदार तोडून संधी साधू पाहत होते. स्वराज्याच्या शत्रूला मदत करण्याची किंमत त्यांनाही भोगावी लागेलच. पंत, आम्ही प्रतापगडी अफजल खानास पुरून उरलो. पन्हाळ्यापर्यंतचा मुलूख कब्जा केला. आमची कोंडी करून आम्हाला कैद करू पाहणाऱ्या जौहरला हुलकावणी दिली की सारी दिव्य पार पडली. आज इतक्या महिन्यांनी आम्हाला आऊसाहेबांचं दर्शनही झालं. पण पर काय राज? मंबाजी, महाराष्ट्र कुलस्वामी तुळजा भवानीचं दर्शन घडावं ही आमची इच्छा.
महाराज, आपण आज्ञा करावी. लागलीच जय्यत तयारी करून स्वारीची निघण्याची तजवीज करतो.
पंत, श्रींच्या दर्शनास आम्ही जाऊच. मात्र स्वराज्याची दौड करत असताना सतत पाठीशी असणारी महाराष्ट्र भवानी तिच्या सोन पावलांनी स्वराज्यातच आली तर?
म्हणजे?
प्रतापगडी भवानी कृपेनं मोठं यश मिळालं.
आमची इच्छा ही की प्रतापगडी श्रींची यथासांग प्रतिष्ठापना करावी.
राज, अक्षी समद्यांच्या मनातलं बोललासा, आज्ञा करा.
मंबाजी, त्रिशूळ गंडकीतून श्रींची यथाशास्त्र मूर्ती घडवण्यासाठी शिळा आणण्याची तजवीज करा. ही जबाबदारी तुमची. पंत, उत्तम हाताचे कारागीर यासाठी कामाला लावा. जगदंबेची अतिप्रसन्न अतिदेखणी मूर्ती घडवा. श्री जगदंबेच्या देवालयाचं सभा मंडपाचं कामही प्रतापगडी झपाट्याने उठवा.
जशी आज्ञा स्वामी.
मुजरा राज, शाहिस्त्याच्या छावणीची खबर आहे. खानानं चाकण सोडलंय आणि तो पुण्याच्या दिशेनं सरकतोय. पक्की खबर आहे का खानानं कारतलब खानाला कोकणावर सोडलंय. कारतलब खान तुंगारण्यातून उंबरखिंडीत आणि तिथून कोकणात उतरणार आहे.
शाहिस्ते खान, या साऱ्यांचा हिशोब वेळ आल्यावर होईलच. पंत, फौजेला इशारा द्या. उंबरखिंड घेरा, खानाच्या साऱ्या वाटा रोखा, कारतलबला साफ बुडवा. खासे आम्हीही फौजेच्या संगे उंबरखिंडीत उतरू. जय भवानी.
आणि आणि उंबरखिंडीच्या वाटेनं कोकणावर झडप घालायला निघालेल्या कारतलबच्या गाफील फौजेचा मराठा वाघाचित्त्यांनी घनदाट अरण्यात संहार मांडला. झाडाझुडपातून अचानक हर हर महादेव, तुळजा भवानी की जय या रणगर्जना घुमल्या. मराठ्यांचा हल्ला आला, मराठ्यांचा हल्ला आला, मराठे आले, मराठे आले. मोगली फौजेची भयंकर कत्तल सुरू झाली. नजर जिथपर्यंत जात होती तिथपर्यंत मराठे त्वेषानं भांडत होते. अखेर कारतलबानं शरणागती पत्करली. कारतलब खानाचा पाडाव झाला. आता महाराजांची भवानी दाभोळावर कोसळली. दाभोळ, चिपळूण, संगमेश्वर, राजापुरात चांगलीच अद्दल घडवली. त्यांच्या वखारी कुदळी लावून खणून काढल्या आणि पंधरा हजाराचं मराठा सैन्य दौडत निघालं शृंगारपुराच्या दिशेनं. याच शृंगारपुराच्या सूर्यरावानं आणि पालीच्या जसवंत सिंहानं विशाळगडाला मोर्चे लावले होते. आज त्याचाच जाब विचारायला मराठे आले होते. मराठ्यांनी शृंगारपुरा घेरला. शृंगारपुऱ्यात एकच कालवा उठला. खासे महाराज सूर्यरावाच्या वाड्यात घुसले आणि
सूर्यराव, बाहेर या. जसवंत सिंहाला पाठीशी घालून तुमच्या पापांची रास तुम्ही स्वतःच वाढवली. आता या सामने आणि भिडवा आमच्या समशेरीला तुमचे समशेर. सूर्यराव!
राज, खबर आहे का आपल्या येण्याची धास्त खाऊन सूर्यराव शृंगारपूर सोडून पळाला.
सूर्यराव, सूर्यराव, आम्ही खासे हिंदवी स्वराज्याची स्थापना करतो, रयतेच्या सुखासाठी दिवस रात्र झटतो आणि तुम्ही तुम्ही परक्यांची हुजुरी करून त्यांना मुजरे घालून आमच्याच मार्गात आडवे येता. ही देवा धर्माची भूमी मुक्त व्हावी म्हणून आम्ही तलवार उचलली, तेव्हा तुमच्यासारख्या आपल्यांनी आमच्या खांद्यास खांदा भिडून रणांगणात गनिमांच्या रक्ताची कारंजी छाताळावर झेलायला हवी. आप्त स्वकीयांची साथ असती तर हिंदवी स्वराज्याच्या सीमा केव्हाच नर्मदा ओलांडून दिल्लीच्या तख्ताला भिडल्या असत्या. मात्र तुमचं शौर्य, पराक्रम सार सार त्या बादशहाच्या तख्ताशी गहाण पडला आहे. आमचं हेच दुर्दैव आम्हाला स्वराज्याची निर्मिती करताना लढावं लागतंय आमच्या चंद्ररावाशी आणि सूर्यरावाशी. भीमाजी, या उत्तम सूर्यरावाची सारी मालमत्ता जप्त करा, सारी दौलत जप्त करा.
सूर्यरावाची मसनद महाराजांनी लाथेनं ठोकरून दिली. तळ कोकणात स्वराज्य नांदू लागलं. देवरुखच्या प्राचीन राम मंदिरात प्रभू रामाची नव्यानं प्राणप्रतिष्ठा झाली. रामराज्य आलं, स्वराज्य आलं. कोकणची रयत सुखावली. कोकणची मोहीम फते करून महाराज राजगडावर दाखल झाले आणि स्वराज्यात सहर्ष गुलाल उधळला गेला. नौबत दणाणू लागली. सनई चौघडा झडू लागला. हलगी घुमू लागली. ताशा कडकडू लागला. मंगलवाद्यांचा एकच कल्लोळ उडाला. शिंगाच्या शिरशिऱ्या उठल्या. प्रतापगडावर स्थापन होण्यासाठी श्री तुळजा भवानीची तेजस्वी प्रसन्न मूर्ती सजवलेल्या पालखीतून वाजत गाजत जयघोषात गड चढू लागली. महाराष्ट्र कुलस्वामिनी माय भवानीचा उदोकार गरजू लागला, आसमंत व्यापू लागला. तुळजा भवानी की जय. हर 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 महादेव. तुळजा भवानी की जय. हर महादेव भवानी जय भवानी तुळजा भवानी की जय.
तुळजा भवानी की जय. हे तेजस्विनी, हे शुभवरदायिनी, तुझ्या कृपेचं अखंड छत्र या महाराष्ट्राच्या, या हिंदवी स्वराज्याच्या मस्तकी झळाळत राहो. तुझ्या लेकरांच्या पाठीशी तू तुझ्या हातातील साऱ्या शस्त्रांच्या निशी उभं राहावं. तुझ्या नित्य दर्शनाने आमच्या साऱ्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान लाभो.
महाराज, आता आपण सभा मंडपापर्यंत पालखीला खांदा देऊन श्रींच्या प्रतिष्ठापनेच्या जागी न्यावं.
पंत, रायप्पाने काय प्रसन्न आणि सुबक मूर्ती बनवली आहे जगदंबेची. रायप्पा, ये, असं सामने ये आणि या देवीच्या पालखीला खांदा दे.
जोहार मायबाप जोहार. पर म्या म्या देवीच्या पालखीला खांदा नग नग, म्या हातच बारा.
आजच्या दिवशी खरा मान तुझा, नकार कशासाठी? ये ये असा पुढे ये.
जी वय आलो.
थांब रायप्पा. महाराज, क्षमा असावी, पण रायप्पानं पालखीला खांदा दिला तर?
तर काय विश्वनाथ भट,
महाराज, हा रायप्पा खालच्या कुळीचा, याची सावली पडली तर देवीची मूर्ती भंग पावेल. थांब रे तिकडेच, पालखी पुढे जाऊ दे.
पालखी पुढे जाणार नाही. विश्वनाथ भट, तुम्हाला खात्री आहे की रायप्पाची सावली पडली तर मूर्ती भंग पावेल?
म्हणजे अगदी
असं असतं तर मग मायदेशी धुमाकूळ घालणाऱ्या गनिमांनी पदरी हत्यारबंद लढवय्ये ठेवण्याऐवजी रायप्पासारखी लोकच नसती का ठेवली? त्यांच्या सावल्यांनीच अफजल खानानं आणि गनिमांनी मूर्ती आणि मंदिरं फोडली असती.
म्हणजे महाराज, आम्हाला म्हणायचं होतं की देवीचं पावित्र्य भंग पावेल.
पावित्र्य भंग पावेल? विश्वनाथ भट, हा रायप्पा आणि त्याची माणसं उन्हातान्हात राबली. हे समोर दिसणारं मंदिर त्याचा सभा मंडप घडवला. ही सर्वांग सुंदर, प्रसन्न आणि तेजस्वी माय भवानी घडवली तीही याच हातांनी. ती घडवताना, हे मंदिर उभं करताना त्यांचा स्पर्श झाला नसेल, त्यांची सावली पडली असेल, तेव्हा नाही पावित्र्य भंग झालं. माझ्या गडांवर ज्याच्या हाताने देव घडतो तोच अपवित्र.
परंतु महाराज, आम्ही आत्ताच देवीची मूर्ती मंत्रांच्या घोषात अभिषिक्त करून सिद्ध, सुचिरभूत आणि पवित्र केली आहे. तेव्हा
मंत्रोच्चारण करून जलाभिषेकाच्या धारा धरून देवाला पावित्र्य बहाल करता येतं, विश्वनाथ भट, सार्वभौम शक्तीला पावित्र्य बहाल करण्याचे सामर्थ्य अजून तरी भूतलावरच्या माणसात नाही.
महाराज,
गडागडावर गनिमाचे वार झेलायला ही रायप्पा सारखी निधडी छाताड चालतात. त्यांनी सह्याद्रीच्या वाटांवर सांडलेलं रक्त चालतं. मग या प्रसंगी त्यांची सावली आणि स्पर्श चालत नाही? प्रभू रामचंद्रांनी वनवासात शबरी मातेनं दिलेली बोरं स्वीकारलीच ना? महाभारती कर्ण क्षत्रियांपेक्षा मोठा झाला, पण जातीनं नव्हे, कृतीनं, धर्मबुद्धीनं. संत रविदासांच्या चरणी मीराबाईनं वंदन केलं. नामदेवांची तीर्थ राजघराण्यात पोहोचली. एकलव्यानं आपल्या कर्तृत्वानं, मेहनतीनं द्रोणाचार्यांनाही थक्क केलं. विश्वनाथ भट, माणूस श्रेष्ठत्वाला पोहोचतो तो त्याच्या विचारांनी आणि कृतीने, जन्मानं नव्हे.
विश्वनाथ भट, अहो ज्या स्वराज्यात आपण निर्धास्त श्वास आणि सुखाचा घास घेत आहात ते स्वराज्य अठरा पगड जातींच्या मेहनतीवर आणि पराक्रमावरच तर उभं आहे. हा आसमंतात फडकणारा भगवा ध्वज त्यांच्या शौर्याच्या कथा सांगतो आहे. असा दुजाभाव योग्य नव्हे.
विश्वनाथ भट, हे स्वराज्य रयतेचं आहे. या स्वराज्यात अठरा पगड जाती जमाती, अलुतेदार बलुतेदार सारे सारे एक समान. या स्वराज्यात जाती भेदाला, धर्मभेदाला थारा नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे या स्वराज्यात आम्हाला स्वातंत्र्य तर हवंच, मात्र ते चिरंतन टिकवण्यासाठी आम्हाला स्वराज्यात समानता हवी. आणि म्हणूनच आम्ही आमच्या सैन्याला मावळा म्हणतो.
अक्षी बरोबर आहे विश्वनाथ भट. अहो यो भगवाच आपलं सर्वस्व आहे आणि एकदा का या भगव्याच्या खाली उभं राहिलं का नाही का मग तो कोणी बी असो, मांग, चांभार, गारुडी, भिल्ल, कोळी, कातकरी, सावकार, शिकलगार, फासेपारधी, बजवय्ये, नाहीतर मग पखवाजी असो, कोमटी असो, हलवाई असो, कुणबी असो, गुरव असो, नाहीतर मग गवळी, धनगर, परीट, तेली, तांबोळी, रंगारी, शिंपी, कोष्टी, कुंभार, माळी, तमासगीर, नाहीतर मग विश्वनाथ भट न्हावी, सुतार, गवंडी, तांबट, लोहार, सोनार, कासार, वाणी, मराठे, प्रभू, ब्राह्मण, अहो कुणी बी असो, अहो समधी सौराज्याचं मावळच आहे ती. आणि सौराज्यात भेदाभेद नाही होयाचा.
विश्वनाथ भट, अहो, या जातीवाद, अस्पृश्यता या साऱ्या भेदांनी समाजाची मनं पोखरली जातात. एकात्मतेची भावना सुरुंग लावून उडवली जाते. जाती भेदाचं हे जहर दिवसेंदिवस आपल्या अंगात भिनत गेलं तर आपल्यातच दुफळी माजून आपली एकजूट कोसळेल, ज्याचा फायदा घ्यायला परकीय आक्रमकांना वेळ लागणार नाही. आज जर तुम्ही स्वराज्याच्या पालखीला जात पाहून खांदा द्याल तर उद्या स्वराज्याची पावन माती तुमच्या हातून निसटेल.
महाराज, आज आमच्या मनातल्या या जातीभेदाच्या भिंती तुमच्या विचारांनी उन्मळून कोसळून पडल्या. आता या जातीभेदाला आमच्याकडून कधीच खत पाणी घातलं जाणार नाही. उलट पक्षी अशा घातक विचाराचे पंख आमच्याकडूनही छाटलेच जातील. ये रायप्पा, तुझा मान घे, माय भवानीच्या पालखीला खांदा दे.
सारे जण ध्यानात ठेवा, दुसऱ्याला मागं ठेवून उभं राहिलेलं साम्राज्य हे आमचं स्वराज्य नाही. आमचं स्वराज्य तेच जिथं जातीच्या भिंती नसतात आणि माणुसकीचं दार सगळ्यांसाठी खुलं असतं. तुम्ही स्वराज्याचे पूजक व्हा, पण सर्वात आधी माणुसकीचे उपासक व्हा. समानता, न्यायी वागणूक, आदर आणि प्रेम हेच स्वराज्याचे स्तंभ आहेत. स्वराज्याच्या वृद्धीसाठी रक्त सांडलेल्या वीरांच्या रक्ताचा जातीभेदाच्या अमंगळ विचारांनी उपमर्द करण्याचा अधिकार आपल्या कोणालाच नाही. स्वराज्य, हिंदवी स्वराज्य हे तुमचं आमचं आहे, रयतेचं आहे. तुम्हाला जर स्वराज्य खरंच हवं असेल तर आधी तुमच्या मनातील जात, धर्म, पंथ हे सारं जाळा. गड्यांनो, या परमपवित्र भगव्या ध्वजाच्या छायेत आणि स्वराज्याच्या भूमीत आपली जात एकच, माणूस, आपले कर्म एकच, माणुसकी, आणि आपला धर्मही एकच, स्वराज्य धर्म. या आज आपण सारे मिळून या सार्वभौम शक्तीच्या तेजस्विनी महाराष्ट्र कुलस्वामिनींच्या चरणांशी एकरूप होऊन जातीभेद, उच्च नीचता या साऱ्यांना तिलांजली देऊया आणि या महन्मंगल शक्तीची आराधना करूया. या रायप्पा, पालखीला खांदा द्या.
तुळजा भवानी की.
घाट शिरेवरी अंबाबाई उभी राहसी, भवानी उभी राहसी, घट्यावरी करवाट भक्ताची पासी, खणानले बाळदासा सामोरे जासी, भक्ता सामोरे जासी, उचलून कडावर नेसी, आपल्या राऊळा जासी, आनंदी जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळवंत रामाची मात आरती वाळू भावारती वाळू मोह माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. शेवाळ तळण तिथं मायेचं रान मुळ मायेचं रान. अगं जिथं ग नांदे ऋषी माझे मार्तंड राव मार्तंड चरणी आज मागतो ठाव भवानी मागतो ठाव. अगं तेत लावून दिवाईचा हरवाशीन भाव आनंदी जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळवंत रामाची मात आरती वाळू भावाची वाळू मोह माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
मंडळानं सादर केलेला ऐतिहासिक.